लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंचायत समिती भोकरदनच्या वतीने विविध उपक्रम राबवून मतदान जनजागृती मोहीम. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंचायत समिती भोकरदनच्या वतीने तालुक्यातील गावातील मतदारामध्ये विविध उपक्रम राबवून मतदान जनजागृती करून मतदानाचे किती महत्त्व आहे असे सांगून मतदान प्रत्येक मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पंचायत समितीच्या सर्व विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या वतीने विविध उपक्रम राबवून करण्यात येत आहे, अशी माहिती गट शिक्षण अधिकारी दिलीप शाहगडकर यांनी दिली आहे.
पंचायत समिती भोकरदन तसेच आमचे आदरणीय गटविकास अधिकारी साहेब, आम्ही संयुक्त पंचायत समितीच्या सर्व विभागामार्फत स्वीप कार्यक्रमाअंतर्गत काही विविध उपक्रम राबवत आहोत. आत्ता अठरा जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होत आहे. त्या अनुषंगाने मतदारामध्ये जनजागृती करण्यासाठी आम्ही तालुक्यामध्ये जे विविध उपक्रम राबवत आहोत त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सर्व शाळांमधून महिला दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा यांचं आयोजन केलं होतं आणि या स्पर्धेमध्ये विजेत्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्यांच्या त्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देण्यात आलेले आहे. त्याचं वितरणसुद्धा तालुका स्तरावर झालेलं आहे. त्यामधून मतदार जनजागृती करण्याचा हेतू होता. त्याचप्रमाणे मतदार जनजागृतीसाठी ज्या आपल्या तालुक्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना संकल्पपत्राचं वाटप करण्यात आलं होतं. ही संकल्पपत्रे आपल्याला पासष्ट हजार प्राप्त झाली होती. सर्व विद्यार्थ्यापर्यंत आपण ही संकल्पपत्रे वितरित केली, ती त्यांच्या पालकाकडून भरून घेतली आणि त्या दिवशी मतदारासाठी एक शपथ होती, ती शपथसुद्धा आपण सर्व विद्यार्थ्याकडून, ग्रामस्थाकडून आणि पालकाकडून म्हणून घेतली. त्या दिवशी एक चांगल्या प्रकारचं वातावरण मतदार जनजागृती पूर्ण तालुक्यामध्ये झाली होती. त्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना तथा नोडल अधिकारी स्वीप यांच्या सूचनेप्रमाणे दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदार जागृती रॅली विद्यार्थ्यांनी काढली. यामध्ये गावातून या फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृतीसाठी काही घोषवाक्य, घोषफलक प्रदर्शित केले आणि त्यामध्ये अठ्ठावन्न हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये ग्रामस्थ आणि पालकसुद्धा सहभागी झाले आणि त्यामुळं या मतदार मतदानाचं काय महत्त्व आहे लोकशाहीमध्ये हे मतदारापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याचप्रमाणे महाविद्यालय जी आहेत भोकरदन तालुक्यामधली, या भोकरदन तालुक्यातल्या महाविद्यालयामध्ये जी अठरा प्लस झालेली नऊ मतदार आहेत, या मतदारांनी मतदान करावं, त्यांना लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क त्यांनी बजावला पाहिजे आणि जर आपला देश सक्षम बनवायचा असेल तर त्यासाठी, लोकशाही सक्षम बनवायची असेल तर त्यासाठी मतदान किती महत्त्वाचं आहे, यासाठी प्रत्येक महाविद्यालयामध्ये एका विद्यार्थ्याची कॅम्पस अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि तो नऊ मतदारामध्ये मत मतदानाबद्दल जनजागृती करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये एकशे ऐंशी मतदान केंद्र आहेत. भोकरदन तालुक्यातील काही एकाहत्तर मतदान केंद्र ही बदनापूर मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये जातात. एकशे तीन मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये भोकरदन आणि जाफराबाद यामधील गावे आहेत. त्यापैकी एकशे ऐंशी गावं ही भोकरदन मतदारसंघामध्ये आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने एकशे ऐंशी आणि एकाहत्तर या सर्व मतदान केंद्राला आपण बूथ आयकॉन नियुक्ती केलेला आहे. ज्यांचं वय पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त आहे असे ज्येष्ठ नागरिक यांनी मतदानाचं महत्त्व इतर नऊ नऊ मतदारांना सांगावं, गावातल्या लोकांना सांगावं आणि म्हणून प्रत्येक मतदान केंद्रावर पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेले बूथ आयकॉन नेमलेले आहेत आणि त्यांच्याद्वारे मतदानाची जनजागृती गावामध्ये केली जात आहे. त्यानंतर मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणावीसच्या ज्या मतदान केंद्रावर मतदान कमी झालं होतं, मतदानाची टक्केवारी ही कमी होती सरासरीपेक्षा, म्हणजे साठपेक्षा कमी होती, तर अशा सर्व मतदान केंद्राला आम्ही दत्तक दिलेलं आहे अधिकाऱ्यांना आणि या अधिकाऱ्यामार्फत त्या मतदान केंद्राच्या अंतर्गत जे काही मतदार आहेत तिथे चांगलं मतदान व्हावं, भरीव मतदान व्हावं यासाठी या यांना दत्तक देऊन ते त्या ठिकाणी मतदार जनजागृती करत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही मतदान जनजागृतीसाठी आमच्या विद्यार्थ्यांमार्फत शाळा शाळांमधून पट पथनाट्य निर्माण केले आहेत. हे विद्यार्थी गावागावामध्ये जाऊन ज्या ठिकाणी सकाळी सकाळी मतदार उभे राहतात किंवा थांबतात त्या ठिकाणी ही पथनाट्य करताना या पथनाट्यामधून त्या मतदारांचं जागरण होतं, त्यांना जागृती निर्माण होते की लोकशाही किती महत्त्वाची आहे, लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार प्रत्येकाने बजावला पाहिजे, या संदर्भात ते पथनाट्य तयार करतात. त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही स्वाक्षरी मोहीम, मतदार जनजागृतीसाठी स्वाक्षरी मोहीम मतदान करणारच या स्लोगनखाली आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे. जे नवीन मतदार आहेत, जे ज्येष्ठ मतदार आहेत, महिला मतदार आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं यासाठी स्वाक्षरी मोहीम गावागावामध्ये राबवली जात आहे. आज आम्ही सोयगाव देवीमध्येही ही मोहीम राबवली. अतिशय प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला त्यामध्ये मिळाला. निश्चितपणानं या स्वाक्षरी मोहीममुळे प्रत्येक गावामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होईल आणि लोकसभेसाठी भरभरून असं मतदान लोक करतील अशी आम्हाला आशा आहे.
त्याचप्रमाणे नगर परिषदेच्या वतीनं ज्या आपल्या काही कचरा वेचणाऱ्या, कचरा जमा करणाऱ्या ज्या घंटागाड्या आहेत, या घंटागाड्यावर सुद्धा आपण स्लोगन लावलेले आहेत. ग्रामीण भागामध्ये ज्या ग्रामपंचायत आहेत आपल्या, ज्यांना घंटागाड्या उपलब्ध आहेत, अशा ग्रामपंचायतींना सुद्धा आपण घंटागाडीवर स्लोगन लावण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यांची मीटिंग आपण आठ तारखेला घेऊन सविस्तर अशा मार्गदर्शन माननीय गटविकास अधिकारी श्री बोडके साहेब यांनी सर्व ग्रामसेवकांना केलेलं आहे. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकांची बैठक घेऊन सुद्धा आम्ही सर्व सूचना या मुख्याध्यापकांना दिलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असं मतदार जनजागृतीचं काम प्रत्येक गावामध्ये होत आहे.
बचत गटाचा.
त्याचप्रमाणे बचत गटांच्या सभासुद्धा आम्ही आयोजित केलेल्या आहे. बचत गटामार्फत ज्या महिला आहेत, नव मतदार महिला आहेत, ज्येष्ठ महिला आहेत, यांनीसुद्धा मतदान केलं पाहिजे आणि म्हणून मतदार महिलांचे बचत गट यांच्यामधून सुद्धा जनजागृती केली जात आहे. अशा पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं आम्ही एक नवीन म्हणजे माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्यांनी सांगितलं की जे केस पेपर असतात, रुग्णांची पे केस पेपर असतात, त्यावर सुद्धा एक शिक्का मारायचा आहे, जनजागृती शिक्का मारायचा आहे.
आरोग्य विभागाचं एक.
त्यामार्फत सुद्धा मतदार जनजागृती तालुक्यामध्ये केली जात आहे.